नमस्कार, arya pets sandagrofam. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिंबोणीविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. तर हे व्हिडिओमध्ये जे आपण झाड बघत आहात हे लिंबोणीचं झाड आहे. मी गादे वाफ्यातलं रोप आणलं होतं नगरवरून, साई सरबती ह्या व्हरायटीचं. तीन रोप आणली होती. एक इकडं आहे आणि पलीकडल्या साईडला दोन आहेत. तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दिसेल का नाही सांगता येत नाही, परंतु मी थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे एक आहे आणि त्याच्या पुढे एक आहे. तर पुढचं आहे ते थोडं जरा पाणी कमी पडतं आहे किंवा त्याची वाढ अशी म्हणावी अशी होईना गेली, परंतु हे चांगलं वाढलेलं आहे. तर याची दोन वर्ष लागवड करून झालेलं आहे. तर ह्या झाडाला थोडं उंच नेण्यासाठी आपण काय करायचं आहे, खाली बुडातून येणारे फुटवे आहेत ते ब्रांच कटरच्या साह्यानं आपण कट करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती बुरशीनाशक लावायचं आहे आणि दर महिन्याला किंवा दोन महिन्यातून आपण थायमेट किंवा बेसी पावडर किंवा अजून कोणतंही जे बुरशीनाशक आहे तर ते आपण मातीमध्ये मिसळायचं आहे. कारण की याचं सूटमूळ आहे, हे जर एखाद्या किड्यानं किंवा हुमणीनं जर खाल्लं तर पूर्णपणे झाड मरून जातं. तर सुरुवातीची एक तीन चार वर्ष या झाडाला जपायचं आहे, कारण की सोटमूळ जर खाल्लं गेलं तर झाड पूर्णपणे मरून जातं, त्याला अन्न शोषण करता येत नाही. तर बाकीच्या मुळांची वाढ होईपर्यंत तेवढी आपण काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतरसुद्धा आपण एक काय म्हणतो आपण त्याला सुरक्षा म्हणून आपण कंटिन्यू जरी आपण त्याच्यामध्ये बुरशीनाशक दिलं तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपण काळजी घ्यायची आहे. आणि शक्यतो रोप लावत असताना आपण गादी वाफ्यातलंच रोप लावायचं आहे. ते रोप जास्त दिवस टिकतं, त्याची लाईफ जास्त असते, वीस पंचवीस वर्ष झाड टिकतं आणि त्याची फळाची जी क्वालिटी आहे ती चांगली येते. ग्राफ्टेड आपण लावायचं नाही, कारण की ग्राफ्टेड फळं लगेच लागतात, परंतु चार पाच वर्ष त्याची लाईफ आहे.